सर्वांना नमस्कार. आज घेऊन येत आहे आपणासाठी एक नवीन कथा. मी माझ्या ताईच्या घरी गेले तेव्हा माझे जीजू मला घ्यायला स्टेशनवर आले होते. ते खूप हँडसम होते. मी पहिल्यांदाच तिच्या घरी गेले होते, कारण माझं कॉलेज संपलं होतं आणि आता मला 2-3 महिने सुट्ट्या होत्या. ताई मला सारखा आग्रह करत होती की माझ्या घरी ये आणि ताईने मला पाहून खुश होऊन मिठी मारली. माझी ताई फारशी माहेराला येत नसायची. ताई आणि जीजू एकमेकांवर खूप प्रेम करायचे. माझ्यासाठी तर ते एक आयडियल कपल होतं. आज संध्याकाळी जीजू ऑफिसवरून आले आणि ताईने हसत त्यांची बॅग हातात घेतली, रूममध्ये ठेवून आली आणि नंतर मला म्हणाली, ज्योती अगं त्यांचा डबा मी बॅगमधून काढायची विसरले, तेवढा घेऊन ये. मी जीजूंच्या रूममध्ये डबा आणायला गेले तेव्हा जीजू बाथरूममध्ये फ्रेश होत होते आणि त्यांनी प्रगती टॉवेल असा आवाज दिला. मी विचार केला ताई कामात आहे, मग मीच टॉवेल देते, म्हणून मी त्यांना टॉवेल दिला आणि त्यांनी माझ्या हाताला धरून जोरात बाथरूममध्ये खेचली आणि पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, दिवसभरात मी तुला खूप मिस केलं डिअर. मी तर खूप आश्चर्यचकित झाले. ते मला त्यांची बायको समजले होते. मी म्हणाले, जीजू मी ज्योती आहे, प्रगती नाही. आणि त्यांनी मला सोडलं. सॉरी सॉरी, मला वाटलं प्रगती आहे. मी पूर्ण भिजले होते. मग मी बाहेर आले. इतक्यात ताई आत आली आणि म्हणाली, हे काय, अशी कशी भिजलीस? मग मी तिला सगळं खरं खरं सांगितलं. आधी ती थोडीशी चिडली आणि मग हसून म्हणाली, अगं हे यांचं नेहमीचंच आहे, टॉवेलचा बहाणा. आणि एक काम कर ज्योती, इथेच कपडे बदल, नाहीतर तुझ्या रूमपर्यंत जाईपर्यंत सगळी फ्लोअर ओली होईल. आणि तिने मला तिचा गाऊन घालायला दिला. आणि जीजू म्हणाले, सॉरी प्रगती, अगं मला वाटलं तूच आहेस. ताई म्हणाली, एवढं पण कळत नाही बायको आणि मेहुणीतला फरक. ताई जीजूंवर चिडली. थोड्या वेळाने मी किचनमध्ये होते आणि जीजूंनी पुन्हा पाठीमागून येऊन मला मिठी मारली. मी पुन्हा हादरले. त्यांनी पुन्हा माझी माफी मागितली आणि म्हणाले, अगं तू तिचा गाऊन घातला आहेस ना, म्हणून मला वाटलं की तू प्रगतीच आहेस. मला तर हे कळतच नव्हतं की ते मुद्दाम करत होते की खरंच त्यांच्याकडून चूक होत होती. तसे ते घरात दोघेच असायचे. राजा राणीचा संसार. जीजू खूप जास्त रोमॅन्टिक होते हे मला आता कळलं होतं आणि त्यामुळेच घरात दोघेच असल्यामुळे त्यांना तिसऱ्या व्यक्तीची सवय नव्हती. त्यामुळे कुठेही ते ताईला मिठी मारायचे आणि रोमॅन्टिक व्हायचे आणि म्हणूनच ते माझ्या ताईला माहेरी पाठवत नव्हते हे मला आत्ता कळत होतं. मला सुद्धा जीजूसारखाच रोमॅन्टिक नवरा हवा आहे असं वाटू लागलं. काही दिवस असेच गेले. माझी ताई मला म्हणाली, तू पुन्हा कधी निघणार आहेस? तेव्हा जीजू म्हणाले, अगं राहू दे की तिला, आत्ताच तर आली आहे, तिला येऊन आत्ताच कुठं एक आठवडा झाला आहे, असं वाटतच नाही की तिला येऊन आठवडा झाला आहे, बिंदास्त राहू दे सुट्ट्या संपतेपर्यंत. आणि माझ्या ताईने जीजूकडे रागात पाहिलं. एके दिवशी मी बागेत रोपट्यांना पाणी घालत होते आणि तिथे सर्वत्र चिखल झाला होता.
आणि काही मुलांनी खेळताना फुटबॉल त्या चिखलात टाकला आणि तो चिखल अख्खा माझ्या अंगावर उडवला. मी अख्खी चिखलाने माखले होते आणि मी तशीच ती पाण्याची पाईप अंगावर पकडली. मी पूर्ण भिजून गेले होते, पावसाळ्यात चिंब भिजल्यासारखी, आणि माझ्या शरीराचे अवयव अगदीच उठून दिसत होते, ड्रेस अंगाला घट्ट चिकटल्यामुळे. इतक्यात गेटमध्ये जीजू आणि त्यांचा मित्र आले. तो मित्र माझ्याकडे डोळे फाडून बघत होता आणि जीजू त्याच्याकडे बघत होते. जीजूंना हे आवडलं नाही की तो मित्र माझ्याकडे टक लावून बघत होता. त्यांनी रागाने मला पाहिलं आणि मला ओरडले, तुला कळत नाही, जा पटकन आत, चेंज कर. मी आत गेले. आज मला आईस्क्रीम खायची इच्छा झाली होती. मी म्हणाले, मला आईस्क्रीम खायचं आहे. जीजू म्हणाले, ठीक आहे, बाहेर जाऊया. ताई म्हणाली, मला सर्दीचा त्रास आहे, मी येणार नाही, तुम्ही दोघंच जा. आणि मग मी आणि माझे जीजू बाईकवरती आईस्क्रीम खायला निघालो. तेव्हा अचानक समोर काहीतरी आलं आणि त्यांनी जोराचा ब्रेक मारला. तशी मी त्यांच्या अंगावर जाऊन आदळले. जिजूंनीसुद्धा माझ्या आवडीच्या फ्लेवरचं आईस्क्रीम खाल्लं आणि ते माझ्याकडे लक्ष ठेवून होते. मी त्यांची नजर टाळून इकडे तिकडे बघत होते. ते मात्र एकटक बघायचे सतत माझ्याकडेच. मग पुन्हा आम्ही घरी निघालो आणि त्यांनी घरी आल्यावर तसाच ब्रेक मारला. पण यावेळी मी सावध होते. आणि आज रात्री अचानक जीजू माझ्या खोलीत आले आणि मला म्हणाले की आज मी इथे झोपणार, प्रगती आजारी आहे. मी म्हणाले, ठीक आहे, तुमचं घर आहे, तुम्ही कुठेही झोपू शकता. ते रात्रभर माझ्या शेजारी झोपले आणि सकाळी उठून निघून गेले. मला तर त्यांच्या या वागण्याचा अर्थ कळतच नव्हता की ते असं का करत आहेत. ते मला पसंत करत होते की काय, नक्की काय कोणास ठाऊक. मला तर जीजू आवडत होते. जीजू त्यांच्या मित्राला पुन्हा एकदा घरी घेऊन आले जेवणासाठी. त्यांचा तो मित्र पुन्हा माझ्याकडे टक लावून पाहत होता. मीही त्याच्याकडे पाहिलं आणि जीजू मला म्हणाले, ज्योती तू आत जा. मी पाय आपटतच रूममध्ये निघून गेले. माहीत नाही ते माझ्यावर काय एवढी बंधनं घालत होते का. दुसऱ्या एखाद्या मुलाने माझ्याकडे पाहिलं तर त्यांना त्रास होत होता. एके दिवशी मी सगळ्यांसाठी पोहे बनवले आणि मग मी जिजूंना विचारलं, कसे झालेत? त्यांनी खूप प्रशंसा केली माझ्या हातच्या पोह्यांची. पण ताई म्हणाली, अगं किती मीठ घातलं आहे. आणि मी आश्चर्यचकित झाले. ताई म्हणाली, यांना अजिबात मीठ चालत नाही. आणि मला खूप आश्चर्य वाटलं की जिजूंनी इतकं खारट पोहे आवडीने कसे खाल्ले. त्यांच्या मनात नक्कीच काहीतरी सुरू होतं. मध्यरात्री जेव्हा मला जाग आली तेव्हा कोणीतरी माझ्या दरवाजावरती होतं. मी डोळे उघडून पाहिलं तर तो एक पुरुष होता. अंधारात नीटसं दिसलं नाही आणि तो चटकन माघारी गेला. सकाळी उठून मी विचारलं, जीजू तुम्ही आला होता का माझ्या रूममध्ये रात्री? ते म्हणाले, मला नाही माहीत, मला आठवत नाही. मग मी ताईला विचारलं तेव्हा ताई म्हणाली, अगं त्यांना झोपेत चालण्याची सवय आहे आणि पुन्हा त्यांना काहीच आठवत नाही. असेल कदाचित तेच आले असतील. आता तर मला माझ्या जिजूंवर संशय यायला लागला होता. मग मी दरवाजा बंद करून झोपायला लागले. तेव्हा ते मला चिडून म्हणाले, तू अजिबात दरवाजा बंद करून झोपायचं नाहीस. ताई म्हणाली, अहो तरुण आहे ती, झोपू दे तिला दार लावून. तर जिजू रागात म्हणाले, अजिबात नाही, त्यांनी मला दरवाजा उघडा ठेवून झोपायला लावलं. माझी ताई आजारी होती आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. आणि आज मी ताईची साडी घालून तिच्यासाठी डबा बनवत होते आणि अचानक ते पाठीमागून आले आणि मिठी मारत म्हणाले, प्रगती, आज मला माझा सगळा थकवा घालवायचा आहे. किती दिवस झाले मी तुला मिस करतोय. आणि आता मला आश्चर्य वाटलंच नाही, कारण जिजूंना काय पाहिजे ते मला बघायचं होतं. मी त्यांना हसून म्हणाले, मी तुमची बायको नाही, ज्योती आहे. मला त्यांच्या मनात काय चाललं आहे ते आज जाणून घ्यायचंच होतं. तेव्हा ते हसून म्हणाले, प्रगती किंवा ज्योती दोन्हीपैकी कोणीही चालेल, साली भी आधी घरवाली होती है. आणि मी हसले. मी विचारलं, जीजू तुम्ही ताईजवळ हॉस्पिटलमध्ये का नाही थांबत? तिला तुमची गरज आहे. अगं तू घरी असतेस ना, मग तुझ्याकडे कोण लक्ष देणार? तिला एकदा जेवण दिलं, औषध दिलं की झोपते निवांत ती. मग मी म्हणाले, मग मी थांबू का ताईपाशी? आणि ते म्हणाले, मग मी घरी एकटा कसं थांबू? घरी माझ्याकडे कोण लक्ष ठेवणार? तुझी ताई नाही तोपर्यंत तूच माझ्याकडे लक्ष द्यायचं. मला तर कंटाळा आलाय तिच्या आजारपणाचा, ती सारखी आजारी असते. मी खूप खुश झाले होते, जीजू माझ्यासाठी इतकं करत आहेत म्हणून. ताई आता घरी आली. असे 2-3 दिवस निघून गेले. मग जीजू म्हणाले, ज्योती ताई आजारी आहे तुझी, तू ताईजवळ झोप, मी तुझ्या रूममध्ये झोपतो. मी ताईला म्हणाले, मी तुझ्याजवळ झोपते. आणि काही वेळाने मी तिला औषध दिलं, ताई झोपली. असेच 2-3 दिवस गेले आणि एकदा ताई झोपली असताना मी हळूच उठले आणि माझ्या खोलीत गेले, कारण तिथे माझी कोणीतरी वाट पाहत होतं. बेडवर बसले होते ते आणि आज त्यांना माझ्याकडून काय हवंय ते मला कळत होतं. मी जाऊन त्यांना मिठी मारली आणि अचानक कोणीतरी आमच्या रूममध्ये आलं आणि लाईट लावला. आश्चर्यचकित होऊन मी पाहिलं तर ते माझे जीजू होते. त्यांनी रागाने हातातली बॅग फेकली आणि म्हणाले, लाज नाही वाटत असं वागायला? आणि त्यांनी त्यांचा मित्र निखिलच्या कानाखाली दिली. मी म्हणाले, जीजू माझं निखिलवर प्रेम आहे. निखिल त्यांचा मित्र जो 2 वेळा आमच्या घरी आला होता. ते म्हणाले, तू याच्यावर प्रेम करतेस? हे बघ, त्याचं आधीच लग्न झालेलं आहे आणि त्याला एक मुलगासुद्धा आहे आणि तरीही असे प्रेमाचे चाळे करून तो तुला फसवत आहे. मी तर खूप आश्चर्यचकित झाले निखिलचं सत्य ऐकून. मग जीजू म्हणाले, म्हणूनच मी तुझ्यावर नजर ठेवून होतो. तू तरुण आहे, लहान आहे, तुझं वागणं बदललं होतं. आईस्क्रीम खायला गेल्यावर सुद्धा तू तिकडे तिकडेच पाहत होतीस. तुमच्या दोघांचं काहीतरी चाललं होतं हे मला समजत होतं. म्हणून त्या रात्रीसुद्धा मी तुझ्या रूममध्ये येऊन झोपलो होतो, कारण त्या रात्री तुम्हा दोघांनी भेटायचं निश्चित केलं होतं. मी तुझ्यासोबत येऊन झोपलो नसतं तर तू काहीतरी उलटसुलट करून बसली असती. आणि झोपेत चालत येऊन मी तुझ्या रूमपर्यंत येऊन चेक करायचो की तू एकटी आहेस की आणखीन कोण. आणि म्हणूनच मी तुला बेडरूमचा दरवाजा आतून लॉक करून देत नव्हतो. आणि तुझी ताई हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा तिला सोडून मी घरी झोपायला येत होतो, फक्त तुझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी. कारण तू तर तुझ्या ताईच्या साड्या घालून नटून थटून पूर्ण वेडी झाली होतीस निखिलच्या प्रेमात.
आता मी खजील झाले होते. मी जीजूंची माफी मागितली. जीजूंनी निखिलच्या पुन्हा कानाखाली देऊन त्याला हाकलून दिला. मी जीजूंना म्हणाले, जीजू पण हे तुम्हाला कसं कळलं? जीजू म्हणाले, लग्न झालेला पुरुष आहे मी आणि बायकोवर मनापासून प्रेम करतो. पुरुषांची बदललेली नजर लगेच कळते आणि तरुण मुलींचं बदललेलं वागणंसुद्धा लगेच कळतं. आणि मी म्हणाले, जीजू मला फक्त एकदा माफ करा, पुन्हा अशी चूक नाही करणार मी. ताईला आणि घरच्यांना नका सांगू. आणि जीजू म्हणाले, आता सांगावं तर लागेलच, पण तुझ्या लग्नाबद्दल. तुझ्यासाठी रोमॅन्टिक नवरा शोधून आणण्याची जबाबदारी आता माझी आणि तुझ्या ताईची, कळलं? आणि मी लाजून हसले. मग जीजू म्हणाले, तुला कसा नवरा हवा आहे? मी म्हणाले, अगदी तुमच्यासारखा, हसऱ्या खेळत्या स्वभावाचा, बायकोची खूप काळजी घेणारा. आणि ते हसून चेष्टा करत म्हणाले, आता असा मुलगा पुन्हा सापडणं अवघड आहे, मग मीच चालेल का? आणि मी लाजून मुद्दाम म्हणाले, हो चालेल. तसे ते म्हणाले, अच्छा थांब, आताच तुझ्या ताईला सांगतो की तुला माझ्यासोबत लग्न करायचं आहे. आणि मी घाबरून त्यांना हातच जोडले, जीजू नको नको, नका ना सांगू. आणि जीजू खूप हसले आणि माझ्या डोक्यात एक टपली मारून त्यांच्या बेडरूममध्ये निघून गेले.